गावात अजूनही बिबट्याची दहशत कायम आहे. Chichgaivasti इथं रात्री 9च्या सुमाराला अश्विनी ढोबळे लघुशंकेसाठी गेल्या आणि त्यावेळेस दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर झडप मारली आहे.
खात्याने तातडीने उपाययोजना करून इथे पिंजरा लावला आहे. म्हणजे जी घटना घडली त्याच्यापासून 150 फुटावरच हा पिंजरा आहे आणि त्याच्यात खाद्य.
अश्विनी यांच्या अंगावरचा स्वेटर बिबट्याच्या पंजात अडकला आणि त्या थोडक्यात बचावल्या. हल्ला होताच त्यांनी आरडाओरड केला आणि त्यामुळे बिबट्या पळून गेला, मात्र भीतीनं त्या बेशुद्ध पडल्या होत्या.
हां.
गेले होते आणि बसले आणि जनावर होते ना गोट्यात आणि एक छोटंसं पिल्लू होतं. ते हंबरडा फोडला त्या गायांनी, उठल्या, बसलेल्या गाया उठल्या म्हणून मी असं पाठीमागं पाहायला गेले आणि ते घाबरून वासरू पण पडलं उलटं.
हां. हां.
ते वासरू पडल्याच्या नंतर त्याने डायरेक्ट झेप घेतली माझ्यावरती, डायरेक्ट सरक त्याच्या तोंडामध्ये आलं. मी असं हिंजाडते पण मी हां मला डायरेक्ट असं पडले ना मी, तर इथं लागलं पूर्ण मान हे पूर्ण दुख मक्ष.
हां, ते फाटलेलं. हां. हां.
म्हणजे मी डायरेक्ट असं हिंजाडीत होते हात आणि त्याच्या तोंडातून हे सरक तुटल्यामुळं त्याच्या तोंडातून सुटलं, नाहीतर सुटलेच नसते तोंडातून त्याच्या.